महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही अकोला जिल्ह्यातील पातूर येथे हजरत ख्वाजा अब्दुल अजीज उर्फ शहाबाबू रहमतुल अल्ले यांचा 799वा उर्स उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. 8 एप्रिलपासून हा उर्स सुरू होणार आहे. हजरत ख्वाजा अब्दुल अजीज उर्फ शाहबाबू रहमतुल अल्ले रमजान ईदपासून 8 दिवसांनी संदल आणि उर्स सुरू होतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक 4 ते 5 दिवसांसाठी येतात. हजरत शहाबाबू रहमतुल अल्ले यांना प्रत्येक धर्माचे लोक मानतात. त्यामुळे या उर्समध्ये बंधुभाव आणि एकता दिसून येते. 8 एप्रिल रोजी चंदन काढण्यात येणार आहे, जी शहरातील विविध भागातून मार्गक्रमण करून दर्ग्यापर्यंत पोहोचेल. चंदन दुपारी 2 वाजल्यापासून सुरू होते आणि रात्री 10 वाजेपर्यंत चालते. दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल रोजी कव्वालीचा बहारदार कार्यक्रम होणार आहे, ज्यामध्ये प्रसिद्ध कव्वाल गुलाम वारिस यांचा समावेश होणार आहे. त्यानंतर 10 एप्रिल रोजी प्रसिद्ध कव्वाल जुनेद सुलतानी आणि तिसऱ्या दिवशी 11 एप्रिल रोजी प्रसिद्ध कव्वाल असलम साबरी उपस्थित राहणार आहे. 10 एप्रिल रोजी फातिहा साजरा करावा लागेल. नंतर नमाज जोहर दर्गा शरीफमध्ये फातिहा अदा केली जाते आणि नमाज अदा केली जाते. अशा प्रकारे धार्मिक कार्यक्रमांबरोबरच या उर्समध्ये खेळणे आणि मिठाईचीही अनेक दुकाने थाटली जातात. लहान मुलांसाठी झुले आहेत, अशी माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.